स्टोरी लिहिताना सुद्धा 5 मार्क पडतच नाहीत असा प्रश्न असतो. पण आज मी अशा काही टिप्स सांगणार आहे की या टिप्सच्या मदतीनं तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स स्टोरीमध्ये नक्कीच मिळणार आहेत. त्याचबरोबर मी तुम्हाला दोन वेगवेगळ्या प्रकारच्या पद्धतीनं स्टोरी सांगणार आहे, म्हणजे शिकवणार आहे. सो दोन्ही पद्धती नीट समजून घ्या, जेणेकरून की तुम्हाला 5 पैकी 5 मार्क्स मिळतील. चला तर पहा, स्टोरीचे जे पॉईंट्स असतात ते 3 वेगवेगळ्या पद्धतीने येतात. सो त्यातली पहिली पद्धत मी तुम्हाला या स्टोरीत दाखवते आहे. स्टोरी 5 मार्कांचा प्रश्न आहे. क्वेश्चन असा येतो, develop a story with the help of following beginning, suggest a suitable title. काही काही वेळेस बघा इथं बिगिनिंग दिलेली आहे, म्हणजे सुरुवातीला काही वाक्य दिलेले आहेत आणि नंतर तुम्हाला इथं असे डॉट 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 दिलेले दिसतात, म्हणजे फक्त काही वेळेस सुरुवात देतात, काही वेळेस शेवट देतात, तर काही वेळेस संपूर्ण पॉईंट्स देतात. अशा प्रकारे 3 प्रकारच्या स्टोरीज येतात. आता काय करावं लागेल, स्टोरी जर लिहायची असेल तर बघा मेन पॉईंट्स कोणते आहेत, टिप्स लक्षात घ्या. आकर्षक सुरुवात असायला हवी तुमच्या स्टोरीची. कॅरेक्टर्स जे तुम्ही घ्याल ते मर्यादित घ्या, म्हणजे खूप सारे कॅरेक्टर्स घेतले तर स्टोरी लिहायला अवघड जाते. सो त्यासाठी मर्यादित कॅरेक्टर्स ठेवा. 3-4 पॅरेग्राफ्स जरूर पाडा, कमीत कमी 3, जास्तीत जास्त 5. 5 पेक्षा मोठी स्टोरी लिहू नका. पुढचा पॉईंट आहे ट्विस्ट, म्हणजे कलाटणी तयार करा. ट्विस्ट आला पाहिजे आपल्या स्टोरीमध्ये. महत्त्वाचा असा म्हणजे समोरच्याला वाटेल तो पॉईंट की आता असं घडेल, पण ते तसं न घडवता तुम्ही वेगळ्या पद्धतीनं घडवायचं आहे. सो अशा प्रकारे त्याला आपण ट्विस्ट म्हणतो. त्याच प्रकारे पुढचा पॉईंट आहे टायटल. योग्य ते शीर्षक द्यायला अजिबात विसरू नका. शेवटी स्टोरीच्या शेवटी आपल्याला मोरल लिहिणं आवश्यक असतं, म्हणजेच आपण त्या गोष्टीमधनं काय शिकलो तो धडा आपल्याला ह्याच्यामध्ये थोडक्यात 1-2 वाक्यात लिहायचा असतो. नेक्स्ट पॉईंट आहे बघा, बिगिन अँड एंड प्रॉपरली. मुद्दाम सूचना दिलेली असते की तुमच्या स्टोरीची सुरुवात ही योग्य पद्धतीनं करा आणि शेवट योग्य पद्धतीनं करा. आता ह्याच्यात सगळ्यात सगळ्यात महत्त्वाचा जर कोणता पॉईंट असेल तर तो आहे हा, यूज पास्ट टेन्स. स्टोरी जी आहे ती आपल्याला पास्ट टेन्समध्ये लिहावी लागते. याचा अर्थ प्रेझेंट टेन्स जमतच नाही असा असतो का, तर अजिबात नाही. पण नीट लक्षात घ्या, स्टोरी पास्ट टेन्समध्ये लिहायची असते, कारण आपण नेहमी स्टोरी पास्टमध्ये सांगत असतो. एक होता राजा, एक होती राणी या प्रकारे. पण जर डायलॉग लिहित असाल तर डायलॉगमध्ये मात्र तुम्ही कुठलाही टेन्स वापरू शकता, तिथे प्रेझेंटही वापरता येतो. आता स्टोरी कशी लिहायची ते मी तुम्हाला प्रत्यक्षात दाखवते आणि दुसऱ्या प्रकारची पण एक स्टोरी आपण पाहणार आहोत. बघा आता इथं फक्त सुरुवात दिलेली आहे. Once there was a poor farmer. यातले की पॉईंट्स लक्षात घ्यायचे आहेत आपल्याला. पुअर फार्मर सांगितलेला आहे, त्याला 3 मुलं होते. He had 3 sons. बघा इथे पण पास्ट टेन्स आहे, त्याला 3 मुलं होती. देवर, ते कसे होते. आता फक्त सुरुवात दिलेली आहे, त्यामुळे ही गोष्ट जी आहे ती ट्विस्ट देऊन आपण वेगवेगळ्या प्रकारे लिहू शकतो. तुमच्या इमॅजिनेशनवर असेल, तुम्ही हेच लिहिलं पाहिजे असं काहीही नाही. मी एक प्रकार इथं दाखवते, पण तुम्ही वेगळ्या प्रकारे पण लिहू शकता.
स्टोरीचे free PDF सुद्धा तुम्हाला नक्कीच मिळतील. सो बघा, आपण सुरुवात कशा पद्धतीनं केलेली आहे. मेन पॉईंट लक्षात ठेवायचा आहे पास्ट टेन्स. पास्ट टेन्समध्ये आपल्याला स्टोरी ही लिहायची आहे. पहा, आता पहिले हेडिंग दिलेलं आहे. सो स्टोरी जेव्हा तुम्ही लिहिता तेव्हा पूर्ण स्टोरी अगोदर लिहून घ्या. लिहिणं झाल्याच्या नंतर तुम्ही हे टायटल जे आहे ते या पद्धतीनं द्या. ह्या टायटलला तुम्हाला डबल इन्व्हर्टेड कॉमाच करायचे आहेत. ओके, या पद्धतीनं तुम्ही डबल इन्व्हर्टेड कॉमा मध्ये टायटल लिहायचं आहे. सो हा एक महत्त्वाचा पॉईंट लक्षात ठेवा. आता तुम्ही म्हणाल नाही लिहिण्यात आलं तर कसं, मग मार्क्स कटतात का? असं काही नसतं, परंतु आकर्षक दिसावं यासाठी आपण ह्या गोष्टी करत असतो. आता पहा, इथे जर तुम्ही पाहिलं तर तुमच्या लक्षात येईल कशी सुरुवात केलेली आहे. Once there was a poor farmer. प्रत्येक वाक्य झाल्याच्या नंतर फुल स्टॉप, कॅपिटल लेटर्स हे सर्व नियम तर तुम्हाला माहितीच आहेत. शिवाय अंडरलाईन केलेल्या तुम्हाला इथं दिसतील. आता मेन मेन पॉईंटला आपण अंडरलाईन केलेली आहे. त्याचबरोबर बघा, they were very lazy and they were quarrelling with each other. मी स्टोरीमध्ये सांगितलेलं आहे की हे मुलं जे आहेत ते लेझी होते आणि ते नेहमीच भांडण करत होते. आणि तो एक शेतकरी होता. आपल्याला पहिल्यांदा पॉईंट दिलेला आहे पुअर फार्मर. तर त्यानुसार आपण the poor farmer was unhappy, he worried, how worried he was. बघा, इथं वेगळ्या प्रकारचे एक्सक्लामेटरी सेंटेन्स वापरलेला आहे. विधानार्थीच सर्व वाक्य न घेता जर तुम्हाला वाटत असेल की पैकीच्या पैकी मार्क्स पडावे तर असे वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजेच काइंड्स ऑफ सेंटेन्सेस वेगवेगळे वापरायचे आहेत. जसं की इथं एक उद्गारवाचक वाक्य पण मी लिहिलेलं आहे. He wanted them to be good farmers. त्याला खूप वाटायचं गुड फार्मर्स व्हावं, पण ते होत नाहीत. असेच काही दिवस निघून जातात. He became very ill. Now बघा, आता इथं वरीड दिलेलं आहे. त्याचनंतर तुम्हाला दिसेल की इथे मी तुम्हाला इन्व्हर्टेड कॉमामध्ये दाखवलेले बघा, हे डायलॉग दाखवलेले आहेत. जर डायलॉग असतील तर आपण या पद्धतीनं प्रेझेंट टेन्स वापरू शकतो. There is a treasure in our farm, शेतकरी सांगतोय त्यांना. सेड टू देम, बघा शेतकरी म्हणतो आहे, तर जे त्याने बोललेलं वाक्य आहे ते आपण प्रेझेंटमध्ये लिहू शकतो. There is a treasure in our farm, after my death dig in the farm and share the treasure without fighting, असं तो सांगतो आणि मरतो. सो त्यांनी बोललेलं वाक्य प्रेझेंटमध्ये लिहू शकता. अशाच प्रकारे तुम्हाला त्यांनी नंतर काय काय केलं हे आपण इथे लिहिलेलं आहे. फ्री PDF तुम्हाला निश्चित मिळतील. गोष्ट वाचा आणि पहा, प्रत्येक वाक्य जे आहे ते पास्टमध्ये लिहिलेलं दिसेल तुम्हाला. डिसाईडचं डिसाइडेड आहे, वॉन्टचं वॉन्टेड लिहिलेलं तुम्हाला दिसेल. So and the farmer died, so died इथं दिलेलं आहे म्हणजे पास्ट टेन्स दिलेला आहे. दे डग अँड डग, ते खोदत गेले, खोदत गेले आणि खोदत गेले, म्हणजे त्यांनी खोदलं. सो इथं आपल्याला पास्ट फॉर्म हा लिहिलेला दिसतो. सो बघा, जशी मी सुरुवातीला टिप्स दिल्या होत्या त्याप्रमाणेच इथे स्टोरी लिहिलेली दिसेल. सगळ्यात शेवटी आपण मोरल पण इथे लिहिलेला आहे. सो अशा प्रकारे मोरल लिहिलेला आहे की hard work is the key to success. So या पद्धतीनं स्टोरी आपल्याला लिहावी लागेल. आता पाहूया दुसरा प्रकार.
आता मेन पॉईंट्स तुम्हाला कळालेले आहेत. आता इथं क्वेश्चन वेगळ्या प्रकारचा बघा. इथे सुरुवातीला डॉट डॉट दिलेले आहेत आणि शेवटी वाक्य दिलेले आहेत, म्हणजे इथं शेवट दिलेला आहे. And thus I was praised for my honesty in the class. So क्लासमध्ये मी खूप प्रामाणिक आहे, या प्रामाणिकपणाबद्दल माझं कौतुक झालं. हा शेवट दिलेला आहे. सो आता तुम्ही प्रामाणिक होता आणि मग तुमचं कौतुक कसं झालं, का झालं, याच्यावर तुम्हाला स्टोरी लिहायची आहे. सो एंड दिलेला आहे. सुरुवातीला पहिली स्टोरी सांगितली मी, तिथं बिगिनिंग दिलेली होती. सो असा एंड पण देऊ शकतात आणि वेगवेगळे मुद्दे पण देऊ शकतात. आता आणखी एक पॉईंट असतो बघा, बऱ्याच विद्यार्थ्यांना समजत नाही की कशी लिहावी स्टोरी. सो ते मराठीमध्ये या पद्धतीनं मनातल्या मनात तयार करत करत ती स्टोरी इंग्रजीमध्ये लिहू शकतात. अशा प्रकारचा हा एक दुसरा प्रकार मी इथे दाखवायचा प्रयत्न केला आहे. जसं की सपोज मी 9वी वर्गात शिकत होते, अशा प्रकारचं वाक्य असेल तर आता हेच वाक्य बघा आपण कशा पद्धतीनं लिहू शकत होतो की मी 9वी वर्गात शिकत होते. बघा पहिला पॅरेग्राफ, मी 9वी वर्गात शिकत होते, मी एक साधारण विद्यार्थिनी होते, मी एवढी लाजाळू होते की सहजपणे कुणाला बोलत नसे. हे जर पहिला पॅरेग्राफ तुम्ही पाहिला की मी एक प्रामाणिक व्यक्ती होते. आता हे सर्व पॉईंट्स एक एक करून आपण इंग्रजीत लिहूया. बघा आता सुरुवातीला कसं लिहिलेलं आहे, I was studying in the 9th class. मी 9वी वर्गात शिकत होते, मी एक साधारण विद्यार्थिनी होते. I was a common student. तू पुढचं वाक्य होतं आपलं की मी सहजपणे कुणालाही बोलत नसे. I was too shy to speak easily. बघा हे टू टूचं वाक्य वापरलेले आहे. ग्रॅमॅटिकल सेंटेन्सेस वेगवेगळे वापरले तर पैकीच्या पैकी मार्क्स नक्कीच पडतात. So too shy to speak easily. I didn't like study very much. बघा मला काही आवडत नव्हतं. आता इथे ॲज वेल ॲजचं एक वाक्य लिहिलेलं आहे, but I was kind as well as very honest person. So तुम्हाला दिसेल की आपण वेगवेगळे ग्रॅमॅटिकल स्ट्रक्चर जर वापरले, वाक्यरचना वापरल्या तर तुम्हाला नक्कीच चांगले मार्क्स पडतात. बघा आता मराठीतून याच पद्धतीनं मी तुम्हाला मराठीची पूर्ण स्टोरी दाखवली, त्याच पद्धतीनं अगोदर सांगितलेल्या टिप्स अँड ट्रिक्सच्या सहाय्याने इथं सर्व स्टोरी जी आहे तुम्हाला लिहिलेली दिसेल. फ्री PDF तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक मिळेल गुगल ड्राईव्हची, त्यातून तुम्ही ते फ्री PDF घेऊ शकता. पहा इथे सुद्धा तुम्हाला नॉट ओनलीचं वाक्य घेऊन वेगळ्या प्रकारचं कन्स्ट्रक्शन लिहिलेलं दिसेल. तशाच प्रकारे मोरल पहा लिहिलेला आहे, honesty is always rewarded, honesty is good policy. अशा पद्धतीनं मोरल पण स्टोरीचा आपण लिहिलेला आहे. हेडिंग दिलेलं तुम्ही पाहिलं आपण कशा पद्धतीनं दिलेलं आहे सुरुवातीलाच. सो बघा या पद्धतीनं जर रायटिंग स्किल लिहिलं तर तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स निश्चितच पडतात. सो कशी वाटली स्टोरी? आवडली असेल तर लाईक जरूर करा, हाईप करायला विसरू नका आणि हो, नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच प्रकारचे रायटिंग स्किलचे व्हिडिओज तुम्हाला पाहायला मिळतील आणि डाऊट असेल तर तुम्ही मला व्हॉट्सअप करून विचारू सुद्धा शकता. Thank you so much for watching. Thank you.